मराठा मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, लड़ेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे। जय जिजाऊ, जय शिवराय.
Arambh Marathiच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या न्याय मागण्यांसाठी पुन्हा एकदा आंदोलन अ, पुकारलेलं आहे. अ, आंतरवाली सराटी या गावामध्ये त्यांनी शनिवारपासून पुन्हा एकदा उपोषण सुरू केलेलं आहे आणि धाराशिवचे जे तरुण आहेत सकल मराठा समाजाचे, यांनी त्यांच्या उपोषणाला समर्थन म्हणून अ, हातलाई तलावामध्ये, अ, हातलादेवीचं जे मंदिर आहे त्याच्या प- अ, जवळचा जो तलाव आहे त्यामध्ये अ, जलसमाधी आंदोलन यांनी सुरू केलेलं आहे. या तरुणांचं नेमकं काय म्हणणं आहे? यांनी एक तासापासून आता अ, हे जलसमाधी आंदोलन यांनी सुरू केलेलं आहे. काय मागणी आहे नेमकी तुमची?
आपण बघितलं असेल, सरकारनं वारंवार मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे आणि मी माझा तर स्पष्ट आरोप आहे, सरकार जाणून बुजून मनोज मनोजदादावर उपोषणाची वेळ आणत आहे. वर्षात पाचवी वेळा उपोषणाची, एक दिवस माणूस उपाशी राहिला तर त्या त्याच्या जीवाची काय आकांत होती ते आपण जाणून आहोत. आज पाचव्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. आमचा योद्धा सहा कोटी मराठ्याचा आराध्य दैवत आता फक्त मनोजदादा जरांगे पाटील आहेत आणि ते जगणं आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्या डोळ्यासमोर सहा को कोटी मराठा विद्यार्थी मुलं मोठी झालेली आम्हाला बघायची आहेत. त्यामुळं सरकारनं मनोजदादाचे उपोषण तात्काळ मा म्हणजे थांबवण्यासाठी प्रयत्न करावे व मराठा आरक्षणाची मागणी तात्काळ मागणी मान्य करावी. प्रत्येक वेळेस वेळ मागून घ्यायचा, परत पहिल्यांदा दोन महिन्याचा घेतला, परत चाळीस दिवसाचा, परत महिन्याचा, मग ही कुठं तर चालढकल आहे सरकारची. जर यातून सकारात्मक काय निर्णय झाला नाही आज, तर आम्ही जेवढे जण पाण्यात उतरलो तेवढे आम्ही आज आज आमचा शेवटचा दिवस असेल.
काय तुमची मागणी काय आणि हे आंदोलन कधीपर्यंत तुम्ही आता सुरू ठेवणार आहे तुम्ही?
Arambh Marathiच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना किंवा प्रशासनाला मी सांगू इच्छितो की गेल्या वेळेस देखील आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही आंदोलन केलं, त्यावेळेस पण आम्ही वरून उड्या ठोकू असं आम्ही प्रशासनाला सांगितलं होतं. पण त्यावेळेस देखील त्यांनी नुसतं आम्हाला आश्वासन दिलं, आम्हाला म्हणण्यापेक्षा दादांना फक्त आश्वासन दिलं, ते जे उपोषण होतं ते मागे घ्यायला लावलं. आणि आत्ता मी ज्यावेळेस काल दादांना उपोषण सुरू झाल्यानंतर भेटायला गेलो त्यावेळेस दादांनी स्पष्ट सगळ्यांनाच सर्व समाज बांधवांना सांगितलं होतं की कोणत्याही समाज बांधवांनी आंदोलन उपोषण करायचं नाही, महाराष्ट्रात कुणीही करायचं नाही, मी एकटा आहे, मी एकटा करतोय, तुम्ही सगळे दा माझ्या पाठीशी किंवा त्या त्या ठिकाणी आपल्या ह्याच्या दादांना कसं पाठिंबा देता येईल फक्त ते करा, एवढंच त्यांनी सांगितलं होतं. पण आल्यानंतर दादांची काल दुपारपासून तब्येत ढासळली. त्यानंतर सरकारकडून प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, हे वारंवार कुठेतरी दादांचं खच्चीकरण किंवा दादां दादांवरती कुठंतर समाजाने त्यांच्यावरती अविश्वास दाखव दाखवावं असं काहीतरी सारखं वारंवार वक्तव्य करतायत. आणि जी आमची भगिनी जी परवा दिवशी दादांपाशी तिच्या वेदना घेऊन आली होती आणि तिला ते अश्रू अनावर झाले, त्या गोष्टीलासुद्धा आमदार साहेब प्रवीण दरेकरजी भंपकपणा म्हणतात, हे कितपत योग्य त्यांनी स्वतः समजावं.
दादांनी सा स्पष्ट सांगितलं त्यावेळेस की तुम्ही जरांगे पाटलांच्या डोळ्यातले अश्रू सोडा, जरांगे पाटीलला तुम्ही भंपक म्हणता ठीक आहे, पण त्या विद्यार्थ्याच्या डोळ्यातल्या तरी अश्रूला भंपक म्हणू नका. आणि आज हे आमचं आंदोलन जे आम्ही म ठरवलं ह्यापैकी प्रामाणिकपणे मी सांगू इच्छितो की ह्यापैकी चार ते पाच जण असे आहेत की त्यांना ह्या पहिल्या पाण्याचा कधी अनुभव नव्हता किंवा कधी त्यांना पोहा म्हणजे पोहायलासुद्धा येत नाही, पण त्यांनी एक समाजासोबत निष्ठा, समाजावरती प्रेम असल्यामुळं, मनोजदादांवरती खास करून प्रेम असल्यामुळं दादांच्या तब्येतीसाठी आणि दादांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सरकारनं मान्य करावा एवढीच आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत आता मागण्या होत नाहीत, मान्य होत नाहीत, तोपर्यंत आम्ही जलसमाधीकड आमचं जी वाटचाल असेल ती मध्यभागी वाटचाल असेल. आणि त्यावेळेस आम्ही आमच्या घरी पण सांगून आलो आहे की आमच्या तब्येतीची किंवा आम्ही परत येण्याची वाट तुम्ही बघू नये हे आम्ही घरी सांगून आलो आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने आता ठरवावं की काय करावं. आणि प्रशासनाला मी अजून एक विनंती करतो की त्यांनी आमच्यापाशी येण्यापेक्षा मनोजदादांकडे जावं आणि मनोजदादांच्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्या, ही एवढीच आमची मागणी आहे.
अ, एकीकडं एकीकडं सरकारसोबत चर्चा सुरू आहे, मनोज जरांगे पाटील अ, यांच्यासोबत सुद्धा सरकार चर्चा करत आहे, सकारात्मक चर्चा आहे असं सरकारकडून सांगितलं जात आहे, त्यातच तुम्ही हा असा निर्णय घेताय.
सकारात्मक चर्चा सरकारकडून चालू आहे, फक्त सरकार म्हणतंय, पण दादांनी तसं काहीच आम्हाला सांगितलेलं नाही अजून. जर दादांनी आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही आंदोलन केलंच नसतं, पहिली गोष्ट तर. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही आमदार लोक वगैरे यांचे आहेत, हे प्रत्येकजण बोलायला लागले, दादांच्या विरोधातच चाललेलं आहे. हे कुठेतरी सरकारनं थांबावं, एवढीच फक्त विनंती आहे सरकारला.
काय तुमचा काय इशारा आहे, कोणाला इशारा आहे आता?
आमचा शासनाला इशारा आहे की मनोजदादांची तब्येत खालावत आहे आणि लवकरात लवकर याच्यावर तात्काळ निर्णय घेऊन आमच्या आर आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो कारणी लावावा, नाहीतर आम्ही जलसमाधी घेण्याचा पक्का निर्णय करून आलेलो आहोत. आम्ही याच्यात माघार घेणारच नाही.
अ, या तरुणांनी जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी आता थेट पाण्यात आहे या तरुणांसोबत आणि याच्या मागे अ, अ, पाण्या पाणी जास्त आहे आणि या तरुणांचं असं म्हणणं आहे की आमची जर दखल घेतली गेली नाही, जरांगे पाटील यांच्याशी जर तात्काळ संपर्क साधून त्यांच्या मागण्या जर पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही देखील जलसमाधी घेणार आहोत, असा या तरुणांनी इशारा दिलेला आहे. Arambh Marathi साठी सज्जन यादव.
एक मराठा, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे.